बुद्धीनं मी संतांचा अभंग काय सोडवणार? महाराज, मी फक्त अभंगाला स्पर्श केलेला आहे, कारण त्यांचा अधिकार काय आहे महाराजांचा. एकदा काही नास्तिक लोकांनी बघा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांकडं एक स्त्री पाठवली. पाठवल्याच्या नंतर काय म्हणतात हो महाराज त्या स्त्रीला? जाई ओ माते न करी सायास, आम्ही विष्णुदास, तैसे नोवे पर नारी आम्हा रखुमाई समान. तर असा महाराजांचा अभंग माझ्यासारख्या पामराला काय सुटणार आहे बरं? म्हणून स्त्रियांचा सन्मान करायला पाहिजे, ही आपली संस्कृती आहे महाराज. आणि हेच विचार कुणा कुणाकडे होते हो बघा, तर शिवाजीराजांकडे होते. जेव्हा कल्याणाच्या सुभेदाराची सून महाराजांकडे पाठवली तेव्हा महाराजांनी तिची साडी चोळी करून बोळवण करून तिला परत पाठवलं. ही आपली संस्कृती आहे महाराज. कुणाला म्हणायचं हो शिवाजी महाराज? ऐका, विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने अख्खा हिंदुस्थान हलून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला आणि मूठभर सैन्यांना हातामध्ये घेऊन मूठभर सैन्यांना हातामध्ये घेऊन सैतानांना नडवून गेला. स्वर्गात गेल्यावर सुद्धा तेहतीस कोटी देवतांनी झुकून मानाचा मुजरा केला. असा एकच मर्द मराठा राजा छत्रपती शिवाजी होऊन गेला. छत्रपती शिवाजी होऊन गेला.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, शिवनेरी किल्ल्यावर माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. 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 सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. आपल्या निधड्याच्या आपल्या निधड्याच्या रयतेसाठी भार झेलले आपल्या निधड्याच्या रयतेसाठी भार झेलले आपल्या निधड्याच्या. बालपणाने लढले मावळे, बालपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या ओ माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते क्षणाक्षणाला भगवा झेंडा दिसल्यावर. भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते क्षणाक्षणाला भगवा झेंडा दिसल्यावर. भगवा झेंडा दिसल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते क्षणाक्षणाला भगवा झेंडा दिसल्यावर. भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते क्षणाक्षणाला भगवा झेंडा दिसल्यावर. भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानला जगला माणूस जगला माणूस. पुन्हा जन्म जाती जातू भक्ताच्या हृदयावर, हृदयावर, हृदयावर. छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. ओ माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की.
अतिशय सुंदर. ऐका, आता आपल्याला असं वाटत असेल की कथा कीर्तनामध्ये महाराजांचं नाव का घ्यायचं बरं? ऐका, महाराज जर नसले असते तर आज आपल्याला कथा आणि कीर्तन स्वतंत्रपणे करता आलं नसतं. आज आपल्याला परवानगी घ्यावी लागली असती, आम्हाला कथा करायची करावी का, कीर्तन करायचं का करावं का, अशी परमिशन काढावी लागली असती. आणि ज्या राजांमुळे बघा आज स्त्रियांच्या कपाळावरील कुंकू, पुरुषांच्या ओठावरील मिशी, आपल्या अंगणातील तुळस आणि मंदिरावरील कळस ज्यांच्यामुळे जिवंत आहे ते म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून महाराजांचं नाव कथा आणि कीर्तनामध्ये घ्यायला पाहिजे महाराज. तर बघा हा अभंग.